नमस्कार मंडळी, मी दीपाली तुमचं स्वागत करत आहे माझ्या किचनमध्ये. तर मी आज आता कोथिंबीरीच्या वड्या बनवूया. ही कोथिंबीर मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि पाणी नितळून घेतले. तर आता ह्याला आपण व्यवस्थित दाखवते पुढची रेसिपी. हे अशी एकदम बारीक बारीक चिरून घ्यायचे कोथिंबीर चाकूने, अगदी बारीक चिरायची म्हणजे वड्या छान पडतात. कोथिंबीर बारीक चिरून घेतली आता मी. आता ह्या कोथिंबीरमध्ये घालण्यासाठी मी एक पेस्ट बनवणार आहे, तर ती बघूया आता. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये ह्या 5-6 मिरच्या घेतल्यात मी, लसूण पाकळ्या घेतल्यात 4 आणि अद्रक घेतले अर्धा इंच किंवा थोडंसं जास्त. ह्याच्यात आपण पेस्ट बनवून घेऊया. ही कोथिंबीर चिरून घेतलेली आहे मी, ती परातीमध्ये काढून घेतल्या. ह्याच्यामध्ये आपण आता चवीनुसार मीठ ॲड करूया. आधी 1 चमचा जिरे घालूया, 1 चमचा जिरे ॲड करूया. हा ओवा आहे तो घालूया 1 चमचा क्रश करून. हळद घालूया अर्धा चमचा. पांढरे तीळ घालायचे, मोठे 2 चमचे घातले आहेत मी. लाल तिखट घालायचं आहे 2 चम्मच. आणि हे मगाशी मिरचीचं वाटण केलेलं आहे ते घालूया. तुम्हाला तिखट कसं आहे हवं आहे तशाप्रमाणे ते कमी जास्त करून घ्यायचं आहे. आणि मग ह्याच्यामध्ये मळताना जसं लागेल तसं पीठ घालायचं. आधी जरा बेसन घालूया आपण अर्धी वाटी. आणि हे तांदळाचं पीठ आहे त्याच्यामुळे कोथिंबीरीच्या वड्या एकदम कुरकुरीत होतात, क्रिस्पी होतात. ते जरा घालूया आधी. अर्धी वाटी घेतलं आहे, त्यातलं मी अर्धं घातलं आहे आणि अर्धं जर नंतर लागत असेल तर ते दोन्ही आणि अर्धं अर्धं घालायचं आहे. आणि हे आता व्यवस्थित असं मळून घेऊया. तर बघा आपल्याला अजून पीठ लागणार आहे, तर आणखीन पीठ घालूया. आधी बेसन घालूया. आपल्याला मी जेवढं प्रमाण घेतलेलं ते सगळं पीठ आपल्याला ह्याच्यामध्ये लागणार आहे. तांदळाचं पीठ घालूया.
आणि आता ह्याला जरा जरा पाणी शिंपडून पीठ मळून घेऊया. हे मिरचीचं वाटण होतं त्याच्यातूनच मी पाणी घेतले. मी आता हे सगळं व्यवस्थित मळून घेतो. तर मी ह्याच्यामध्ये आणखी थोडंसं डाळीचं पीठ घातलेलं आहे, बेसन. ह्याच्यामध्ये 1 चमचा तेल वर घालल्यावरनं कच्चं हे व्यवस्थित आता मळून घ्यायचं आहे. असे जाड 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 मुटके करायचे त्याचे, जाड करायचे म्हणजे वड्या, कोथिंबीरीच्या वड्या अशा जाड होतात, मोठ्या होतात. अशा साईजचे हे सगळे मी करून घेत होता. मी त्याचे मुटके तयार केले आहेत आणि मोदकाच्या चाळणीमध्ये त्याला खाली तेल लावले आणि त्याच्यामध्ये हे आता मी ठेवून घेतले. चला तर मग आता ह्याला पण मी वाफवून घेणार आहे. एका भांड्यामध्ये मी गॅसवर पाणी ठेवलं आहे, अर्ध पातेलं पाणी आहे त्याच्यामध्ये. आता त्याच्यात आपण एक नाही चमचा मीठ ॲड करूया आणि त्याच्यावरती ही चाळण ठेवून देऊया. ह्याला झाकून एक 15 ते 20 मिनटं ह्याला वाफ काढून घेऊया. बघा, हे मुटके मी वाफवून घेतलेत आणि गार करून घेतलेत. हे असे झालेले आहेत. आपण असेही खाऊ शकतो, आपल्याला जर फ्राय करून आवडत नसतील तर आपण असेही खाऊ शकतोय. आता ह्याचे आपण बारीक बारीक तुकडे करून घेऊया. छान शिजलेत की असे छान तुकडे कट होतं, त्यामुळे असे व्यवस्थित तुकडे करून घेऊया आपण. आपण चपातीबरोबर असंही खाऊ शकतोय, असं पण छान लागतंय ते. खरं मी फ्राय करून घेणार आहे. आणि चला तर मग हे आपण असे आपल्याला हव्या त्या साईजमध्ये ह्याला मी कट करून घेतो. तर हे बघा, हे मी सगळं असं कट करून घेतलेलं आहे आता अशा साईजमध्ये. हे बघा, व्यवस्थित असे कट करून घेतले आहेत. आता ह्याला जर तुम्ही असंच खाणार असाल तर असंही खाऊ शकताय, ह्याला वरनं तडका देऊनही खाऊ शकतोय आणि जर नुसता भाजून खायचं असेल तर भाजून खाऊ शकतोय किंवा तळू शकतोय. ह्याला आपण असे 4 प्रकारे खाऊ शकतोय. तर मी आता ह्याला तळून घेणार आहे.
त्याच्यासाठी मी कढईत ऑलरेडी तेल गरम करायला ठेवलेलं, तर हे आपलं तेल अजून गरम व्हायला पाहिजे. गॅसची फ्लेम मोठी करूया. आता आपण तेलामध्ये सोडून घेऊया. मस्त खरपूस कलर येऊपर्यंत आता आपण ह्याला भाजून घ्यायचं. तर हे बघा, आपण अशा खरपूस रंगापर्यंत असं हे तळायचं आहे आणि आता आपण हे काढून घेऊया. हे तळून मी घेतलेले आहेत, फ्राय करून घेतलेले आहेत अशा क्रिस्पी गोल्ड. बघू शकता तुम्ही किती कुरकुरीत झालेले आहेत. हे बघा, ह्याला आपण दह्याबरोबर खाऊ शकतोय, सॉसबरोबर खाऊ शकतोय किंवा पुदिन्याच्या चटणीबरोबरही खाऊ शकतोय. अशा नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओना लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तुमच्या छान छान कमेंटमुळे मला नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रेरणा मिळेल. Thank you.